कर्माची व कर्त्या कर्त्याची क्रियापदाशी जो संबंध रचना ठेवण त्याला मराठी व्याकरणात प्रयोग म्हणतात. प्रयोगाचे तीन मुख्य प्रकार पडतात: कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये दोन प्रकार: सकर्मक कर्तरी, अकर्मक कर्तरी. कर्मणी प्रयोगामध्ये प्रधान करतो, शक्य कर्मणी, प्राचीन पुराण कर्मणी, समापन कर्मणी, नवीन कर्मणी. भावे प्रयोगामध्ये सकर्मक भावे, अकर्मक भावे, भावकर्तरी. आणि चौथा जो प्रकार आहे आला नवीन आला आहे मिश्र किंवा संकर प्रयोग. पुढे वन बाय वन बघूया. पहिला आहे सकर्मक व अकर्मक वाक्य ओळखणे ओळखण्यास येते. त्याच्यामध्ये राम दूध पितो सकर्मकमध्ये कर्ता, कर्म आणि क्रियापद. मला पेरू आवडतो. कर्त्याला ने प्रत्यय जोडून वाक्य भूतकाळी झालं तर सकर्मक असते. रामने दूध पिले. उदाहरणार्थ, काका पुण्याला गेले. काकाने पुण्याला गेले. प्रत्यय जोडला नाही ते अकर्मक, प्रत्यय जोडला ते सकर्मक. सीता निबंध लिहिते, सकर्मक. सीताने निबंध लिहिला, ने प्रत्यय. तिला आंबा आवडतो, तिला आंबाने आवडला नाही होऊ शकत असं अकर्मक. कर्तरी मध्ये काय होते? राम काम करतो. राम काम म्हणजे कर्त्याला पण प्रत्यय नसतं, कर्माला पण प्रयत्न नसतं. कर्माला कर्त्याला सॉरी कर्त्याला प्रत्यय नसतं, कर्माला प्रत्यय असतं. कर्मणीमध्ये कर्माला प्रत्यय असतं, कर्त्याला नसतं. रामने काम केले. कर्तरीमध्ये कसं असतं? कर्ता कर्म, कर्माला प्रत्यय असतं किंवा नसतं, कर्त्याला तर नसतंच, म्हणजे कर्तरी. भावे प्रयोगामध्ये दोघांना पण प्रत्यय असतं. रामाने रावणाला मारले. बघा, कर्तरीमध्ये कसं असतं? कर्त्याला प्रत्यय नसतं, कर्माला प्रत्यय असतं किंवा नसतं याचा फरक पडत नाही. कर्मणीमध्ये प्रत्यय कर्त्याला प्रत्यय फिक्स असतं, कर्माला प्रत्यय नसतं. भावे प्रयोगामध्ये दोघांना पण प्रत्यय असते. आता कर्तरी प्रयोग. सीता चिंच खाते. कर्ता कर्म क्रियापद. कर्त्यानुसार क्रियापद बदलते. कर्त्याच्या लिंगवचन पुरुषानुसार क्रियापद बदलते. कर्त्याला प्रत्यय नसतो. सकर्मक कर्तरी प्रयोग. सीता आंबा खाते. सीताने आंबा खाल्ला. सकर्मक अकर्मक ओळखण्याची ट्रिक. सकर्मक आणि अकर्मक वाक्याला कर्त्याला ने प्रत्यय जोडून किंवा लावून भूतकाळी केल्यास, जर भूतकाळी वाक्य झाले तर सकर्मक, नाहीतर अकर्मक. पुढं अकर्मक कर्तरी प्रयोग. त्याच्यामध्ये उदाहरण बघा. सर्व पक्षी उडाले.
ती लेखन करते. तिने लेखन केले, भूतकाळी केलं, सकर्मक वाक्य झालं. पुढं उदाहरण बघा. ते चिंचा खातात. त्याने चिंचा खाल्ल्या. ते हे झालं सकर्मक कर्तरी प्रयोग. तो जोरात हसतो. ट्रिक, त्याने जोरात हसला होत नाही, त्याच्यामुळं काय भूतकाळी. भूतकाळी करून बघितलं आपण होत नाही, मग ते झालं अकर्मक कर्तरी. पुढं येतं राम गाणे गातो. रामने गाणे गायले. रामने गाणे गायले होत नाही, त्याच्यामुळं काय भूतकाळी तो सकर्मक वाक्य. सूर्य मावळला अकर्मक कर्तरी. ट्रिकने सूर्याने मावळला भूतकाळी नाही होत, त्याच्यामुळे अकर्मक कर्तरी. पुढं कर्तरी प्रयोग. कर्त्याला प्रत्यय असतो पण कर्माला प्रत्यय नसतो, ते वाक्याला कर्मणी प्रयोग म्हणतात. सीतेने चिंच खाल्ली. कर्त्याला प्रत्यय आहे. सीतेने चिंचा खाल्ल्या. कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे क्रियापद बदलते. क्रियापद बहुधा भूतकाळी असते. कर्म असावेच लागते तरच कर्मणी प्रयोग होतो. राम आंबा खातो. कर्ते कर्त्याला प्रत्यय नाही. सीतेने आंबा खाल्ला कर्मणी, कर्त्याला प्रत्यय नाही. पुढचं आता प्रधान कर्तृक कर्मणी. त्याच्यामध्ये काय होतं, वाक्यात कर्ताच महत्त्वाचा असतो. सीताने निबंध वाचला, पोलिसाने चोर पकडला, तिने अभ्यास केला, त्याने जेवण केले. शक्य कर्मणीमध्ये काय शक्यता दर्शवली जाते, वाक्यातच आहे. आईच्याने डोंगर चढवतो, मामा माझ्याच्याने काम करवते, सीताच्याने अभ्यास करवतो, मुलाच्याने आता ओरडते खेळवते सॉरी. प्राचीन पुराणे कर्मणी हे तर सोपंच आहे. मराठी काव्यातील सकर्मक धातूला ज प्रत्यय लावून वाक्य तयार होतो. नळे इंद्रासे असे बोलिजेले, त्वा काय कार्यक्रम करेजे. ट्रिक काय याची, पुराणातील प्राचीन सकर्मक धातूला ज प्रत्यय जोडून येतो. समापन. पुढे वाक्यातील कृती पूर्ण झाल्याचे सूचित होते. त्याचा आंबा खाऊन झाला, त्याचा क्लास पाहून झाला, रामचे पुस्तक लिहून झाले. नवीन कर्म करतरी कर्म सुरतारे सुरुवातीला असतो सॉरी. इंग्रजीतील पॅसिव्ह प्रमाणे वाक्यरचना कर्त्याला कडून प्रत्यय लागते. रावण रामाकडून मारला गेला, कर्ता कर्म. चोर पोलिसाकडून पकडला गेला, आंबा रामकडून खाल्ला गेला, राम शिक्षकाकडून पकडला गेला, मांजर कुत्र्याकडून मारले गेले. पुढचा प्रयोग भावे प्रयोग. कर्ता व कर्म यांना प्रयोग लागलेले असतात. सकर्मक भावे, अकर्मक भावे आणि भावकर्तरी असे तीन प्रकार आहेत त्याचे. उदाहरण बघा, पोलिसांनी चांगला चो सॉरी पोलिसांनी चोराला पकडले. भावेमध्ये कर्ता, कर्त्याला प्रत्यय, कर्माला प्रत्यय आणि क्रियापद. कर्तरी मध्ये कसं आहे, पोलीस चोर पकडतो. पोलिसाने चोर पकड पोलिसाने चोर पकडला हे कर्मणी झालं.
भावकर्तरी प्रयोग. अकर्तृक प्रयोग. क्रियेचा अर्थ भाव हाच वाक्यातील कर्ता असतो. पुण्याजवळ उजाडले, दिवस उजाडला. आज लवकर सांजावले, सायंकाळ किंवा कर्ता. आज सारखे गडगडते, कर्ता आभाळ. संकर प्रयोग किंवा मिश्र प्रयोग. कर्तृ कर्मसंकर. क्रियापद हे कर्ता व कर्म दोन्हीनुसार बदलते. उदाहरण, तू गोष्ट सांगितलीस, कर्ता कर्म आणि क्रियापद. तुम्ही गोष्ट सांगितली कर्त्यानुसार. तू गोष्ट सांगितल्या कर्मानुसार. कर्म भावाने संकर. कर्ता व कर्म दोन्हीला प्रत्यय असतो. क्रियापद कर्माच्या लिंग वचनानुसार बदलते. तिने मुलीला शाळेत घातले. कर्ता, कर्म आणि क्रियापद. तिने मुलाला शाळेत घातली. कर्ता, कर्म, क्रियापद. पुढं कर्तृभाव संकर. कर्त्याच्या वचनानुसार क्रियापदानुसार बदलते. तू सीताला वाचवलेस, कर्ता, कर्म, क्रियापद. तुम्ही सीताला वाचवले. हे सहसा नाही विचारत परीक्षेत.